अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
ही सगळी भूमिका मी स्पष्ट करेल उद्धव साहेबांच्या समोर. आपल्याला 2 वाजता कळेल मी माझी भूमिका.
पण का प्रवेश करताय, नक्की कारण काय?
सगळ्या भूमिका आणि सगळे विषय 2 वाजता उद्धव साहेबांच्या समोर मातोश्रीवरती आपल्या सगळ्यांसमोर मी स्पष्ट करेन.
तुम्ही पक्षावर नाराज होतात का?
नाही, पक्षावर नाराजीचा कोणताही विषय नाही.
मग प्रवेश करण्याचं कारण काय?
डोंबिवलीच्या विकासासाठी सगळ्या गोष्टी आहेत. डोंबिवलीकरांच्या आग्रहापोटी मी आज या सगळ्या गोष्टी करतोय आणि माझी भूमिका मी 2 वाजता स्पष्ट करेन.
तुम्ही विधानसभेत निवडणूक करता इच्छुक आहात?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.